नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा भाग भावनांचा, संघर्षांचा आणि सडेतोड उत्तरांचा भन्नाट संयम ठरतो. आजच्या भागात प्रत्येक पात्र आपली खरी भूमिका उघड करताना दिसतो आणि अनेक नात्यांची खरी परीक्षा आजच्या भागात पाहायला मिळाली. आजच्या भागाची सुरुवात होते एका मोठ्या आणि प्रतिष्ठित अशा पुरस्कार सोहळ्याने. पार्थ देशमुखला मिळालेलं यश, त्याची मेहनत आणि त्याचा व्यवसाय सध्या चर्चेचा विषय असतो. याच निमित्ताने पत्रकार परिषद आयोजित केलेली असते. सगळीकडे टाळ्यांचा गडगडाट असतो, कॅमेऱ्यांचे फ्लॅश आणि अभिनंदनाचे शब्द ऐकायला मिळत असतात. सुरुवातीला प्रश्न कौतुकाचे असतात, पण हळूहळू प्रश्नांची दिशा बदलते. पत्रकार मुद्दाम पार्थच्या वैयक्तिक आयुष्याचा उल्लेख करतात. व्यक्तिगत आयुष्यात एवढे वाद, गैरसमज, आरोप असताना सुद्धा एवढं मोठं यश मिळवणं कसं शक्य झालं, असा प्रश्न त्याला विचारला जातो. हे ऐकून पार्थचा संयम ढळू लागतो. त्याला हे प्रश्न अपमानास्पद वाटतात. त्याचवेळी त्याला समजावलं जातं की हे लोक फक्त प्रतिक्रिया मिळवण्यासाठी हे सगळं करत आहे. दुर्लक्ष करणंच शहाणपणाचं आहे. दुसरीकडे जीवाच्या घरात वेगळाच गोंधळ उडालेला दिसतो. जीवाला माहिती असूनही की त्याला प्रॉन्सची ॲलर्जी आहे, तो तरी तो मुद्दाम ते खातो. स्वतःच्या जीवाशी खेळ करून तो फक्त एकाच गोष्टीसाठी हे सगळं करतो. नंदिनीची सहानुभूती आणि तिचं लक्ष. जीवाची तब्येत हळूहळू बिघडू लागते. अंगावर खाज, चेहऱ्यावर सूज, श्वास घ्यायला त्रास, सगळं स्पष्ट दिसत असतं. गुड्डू घाबरलेला असतो. तो नंदिनीला फोन करतो, पण नंदिनीला आधी हे सगळं नाटक वाटतं, कारण याआधीही अनेक वेळा जीवाने भावनिक ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. दरम्यान पत्रकार परिषदेत वातावरण अधिकच तापतं. पार्थच्या यशापेक्षा त्याच्या नात्यांवर, त्याच्या बायकोच्या चारित्र्यावर सूचक आरोप केले जातात. प्रश्न इतके खालच्या पातळीवरचे असतात की सभ्यतेची मर्यादाच ओलांडली जाते. आणि अशा क्षणी सगळ्यांच्या भावनांचा एक खेळ केला जातो. सगळ्यांना खूप धक्का बसतो. तरीही काव्याची एंट्री होते तेवढ्यात. काव्या पण शांतपणे आणि ठामपणे पुढे येते. तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास असतो, डोळ्यात स्पष्टता असते. ती सगळ्यांसमोर उभी राहते आणि स्पष्ट शब्दात सांगते की पार्थ एकटा नाही, त्याच्या पाठीशी त्याची बायको खंबीरपणे उभी आहे. ती पार्थला धीर देते, त्याचा हात हातात घेते. हा छोटासा क्षण सगळ्यांना खूप काही सांगून जातो. प्रेम, विश्वास आणि साथ याची ती जिवंत उदाहरण देऊन दाखवते. काव्या मीडियाला सडेतोड शब्दात सुनावते. एखाद्या माणसाचा यशाचा दिवस असताना तुम्ही त्याच्या खाजगी आयुष्याची चिरफाड का करता, असा थेट सवाल ती करते. ती सांगते की बातमी आणि बदनामी यामधली रेषा ओळखणं फार गरजेचं आहे. काव्याचं बोलणं ऐकून रम्या अस्वस्थ होते, कारण आज तिचा आखलेला प्लॅन डोळ्यांसमोर मोडताना तिला दिसतो. वसू मात्र आतून समाधानी असते, कारण हा सगळा गोंधळ तिच्यासाठी एक खेळ असतो. इकडे जीवाची अवस्था आणखीनच गंभीर होते. अखेर शारदाला सत्य समजतं. ती नंदिनीला फोन करून खात्री देते की यावेळी जीवा खरोखरच गंभीर अवस्थेत आहे. हे नाटक नाही, हा जीवावर बेतलेला प्रकार आहे. नंदिनीचा गैरसमज दूर होतो. ती धावत येते. जीवाचं डोकं स्वतःच्या मांडीवर ठेवत ती त्याला धीर देते. राग, प्रेम, काळजी सगळ्या भावना एकत्र येतात.
ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेण्याचा निर्णय घेतला जातो. नंदिनी स्वतः पुढाकार घेते आणि जीवाला वाचवण्यासाठी धावते. परत एकदा पत्रकार परिषदेत तणाव वाढतो. मर्यादा ओलांडणाऱ्या प्रश्नांवर अखेर पार्थचा संयम सुटतो. तो ठामपणे उभा राहतो आणि स्पष्ट शब्दात सांगतो की त्याच्या व्यवसायाबद्दल, यशाबद्दल प्रश्न विचारणं योग्य आहे, पण त्याच्या बायकोच्या सन्मानावर प्रश्न उपस्थित करणं अजिबात चालणार नाही. तो सगळ्यांसमोर अभिमानाने जाहीर करतो, काव्या ही त्याची बायको आहे आणि तिच्या चारित्र्यावर प्रश्न विचारणाऱ्यांना तो कधीच माफ करणार नाही. हा क्षण काव्यासाठी भावनिक ठरतो बरं का. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू असतात, तर दुसरीकडे रम्या पूर्णपणे कोसळलेली दिसते. कारण आज सगळ्यांसमोर पार्थ आणि काव्याचं नातं अधिक मजबूत झालेलं दिसलं. आजचा भाग प्रेम, स्वाभिमान, विश्वास आणि सत्याची ताकद दाखवतो. काही नाती शब्दांवर टिकत नाहीत, तर काही नाती अशा कठीण प्रसंगात अजून मजबूत होतात, हेच आजच्या भागातून दिसून येतं. आता पुढे काय होणार? जीवा आणि नंदिनीचं नातं कोणती नवी दिशा घेणार? रम्या आणि वसूचा डाव पूर्णपणे फसणार आहे का? आणि पार्थ आणि काव्याचं नातं आता खरंच नव्या सुरुवातीला लागणार आहे का? हे सगळं जाणून घेण्यासाठी पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम. भेटूया पुढच्या भागामध्ये.